इनबाई तुम्ही? हो ना इनबाई, मला फोन केला होता ना मनीषानं, दिवाळीचा फराळ करायला ये म्हणे आई, म्हणून मी आले. दिवाळीचा फराळ करतो म्हटलं इथं आणि तिच्या बाबासाठी डब्बा घेऊन जातो म्हणून मी आले. मनीषा कुठे गेली? आवाज द्या ना तिले, आताच दिसली मले. कोण सांगितलं तुम्हाला मनीषा घरी आहे म्हणून? बाहेर गेली मनीषा. काय खोटं बोलून राहिला इनबाई तुम्ही? सध्याच जवळबान मनीषा दिसली मले, घरात चालले होते आणि तुम्ही म्हणता घरी नाही म्हणून. एवढं बी खोटं बोलून ये बाईच्या जातीनं. अरे सखूबाई, ते मै पोरगी होती ना, शिवानी होती ते, मनीषा नव्हती काही. मनीषा संदीप बाहेर जायला. तुमचं म्हणणं काय आहे? मी फराळ करायला याच नव्हतं काय? सांगा पहिले. तसं नाही ना सखूबाई, मी तसं नाही म्हणून राहिली. मला वाटलं तुम्ही पोरीले न्यायला आल्या काय? पोरीले न्यायला कधी येता तुम्ही? म्हणजे तुम्हाला माहित नाही काय न्यायालयाचं काय आहे तर? तुमच्या जवळ नाही म्हटलं ना, मनीषाला मिस करतो म्हणे सगळं घरी, काही नेऊ नका म्हणे, तुम्हीच आमच्या घरी राहायला या म्हणे आठ दिवस. कोणी सांगितलं तुम्हाला? तसं नसते, जी पद्धत आहे नियम आहे ना तेच करा सखूबाई तुम्ही. ते दोघांना काही समजत नाही. मनीषाला घेऊन जा तुम्ही आठ दिवस, तिचं बी मन मोकळं होते आणि खूप बी घाला दिले तुम्ही तुमच्या घरी काय काय बनवलं ते. माय बाय, पोरगा काय बोलते, माय काय बोलते. चालली मी घरी, फोन करीन ना पोरीले मी आल्यावर. थांब म्हणा तो येईन बाई, मला ते वापस पाठवलं. थांबतो आता. पै आली वाटते, बरं झालं तिला नाही म्हटलं तर. अहो माय बाई, मस्त स्वतः फराळ करायला चालली आणि नवऱ्यासाठी डब्बा घेऊन आली. पाय किती निर्लज्ज बाई आहे. आपण डब्बा आणाव पोरीच्या घरी की पोरीच्या घरचा डब्बा आणाव आपल्या घरी? वा रे वा बाई, ऐकायला पण पै आली वाटते, घे म्हणा. मनीषाला सांगणारच नाही कोण आलं होतं. आई अजूनपर्यंत आली नाही? किती वेळचा फोन केला होता आईले? पण आवाज कोणाचा आला काय माहित? काय माहित आई आली काय? आई, मनीषा, काय झालं मनीषा? कोण आवाजाला आवाज देऊन राहिली तू? माझी आई आली होती काय? आवाज आल्यासारखा झाला. मी फोन केला होता फराळ करायसाठी. नाही नाही मनीषा, तुझी आई आली नाही की आपल्या घरी? आपल्या शेजारी नव्हती. फराळ करायसाठी बोलायला का तू आईले? मनीषा, विनाकारण त्रास नको देऊ तुझ्या आईले. आता तो दिवाळीत असेल का नाही, सोबतच घेऊन जातो फराळ पाणी. हा ठीक आहे, बरोबर आहे तुमचं. मनीषा, तुले आईनं सांगितलं का मग कधी नाही येतो काय येतो? नाही म्हणजे मग कसं घरचे कामं करायला बरोबर होते. आई संदीप म्हणतात जाऊ नको म्हणतात, इथंच बोला म्हणतात तुझ्या आई बाबाले भावाले, इथंच राहू दे म्हणतात आठ दिवस. गंगूबाई आई का हो घरी? गंगूबाई कोण? येता शांताबाई. हा मनीषा, आलीच मी.
हो माय बाई, तिच्या घरी जात नाही आणि ते बोलाते का सगळ्याचे सगळं जणाले, मायले बापाले भावाले. वा रे वा. संदीपला विचारतो मी दोन गोष्टी. असं सवय पाहून देते तो तर म्हणजे सासू सासऱ्याच्या जीवाला काही नेटच नाही. नाही नाही म्हणा, पहिली दिवाळी आहे, तुले कपडे, तिले साडी, टावेल, टोपी, नारळ, दुपट्टा सगळं लागेल. मनीषा काय झालं मनीषा? चल ना, झालीच नाही का तुझी तयारी अजून? संदीप तुम्ही म्हणू नका बरं मला आईच्या घरी जाऊ नको जाऊ नको. माहित आहे तुमच्या आईची नाराजी झाली. तू कोण जात नाही म्हणते, त्याला काही समजत नाही. जे नियमात म्हणते पहिल्यापासून पडलेले तेच नियम लागू कर म्हणते आई. मनीषा तू काही काळजी करू नको, चल तू सामान चलतो म्हणतो ना बाहेर भाऊबीजीचा, चल माझ्यासोबत. शांताबाई बरं झाले आणली शांताबाई तू, मी तिला देवासारखी वाट पाहून राहिली शांताबाई.
गंगूबाई एवढं काय झालं? कोण तोडलं माय माथा? कधी तर तू माय एवढं देवासारखी वाट पाहून नाही राहिली गंगूबाई तू. काय झालं सांग सांग लवकर सांग, माय बी जीवार जीव नाही आहे.
अरे शांताबाई ते इनेले शोभलं काय? तशी झाली माझ्या घरी तोंड घेऊन फराळाचं खायसाठी आणि नवऱ्यासाठी डब्बा बी घेऊन आली आणि तिला समजत नाही काय दिवाळीला पोरीला न्याय लागते म्हणून. का हो शांताबाई त्या सुनील नेलं नव्हतं का ग सविताले तिच्या माईनं?
गंगूबाई तिची माय काही जाग्यावर नाही आहे बरं, आपण म्हणतो काय तर ते म्हणते काय?
नाही शांताबाई, मी तर माझ्या सुनीले मायच्या घरी धाडीनच, असं मी तिले राहू देणार नाही. तिच्या माईले बाकी सगळं समजते आणि हे नाही समजत. काहून खर्च आहे म्हणून जगाले कपडे घ्यायला लागतात, साडी घ्यायला लागते, नारळ दुपट्टा. नाही शांताबाई तू तिला सांगून देतो त्या इन बाईले.
कशा गोष्टी करतो गंगूबाई? मी काय सांगू तिले? तिने जर म्हटलं की तुला काय करायला लागते तर मी काय करू?
शांताबाई आता तू त्या पोरीला आणत नाहीस काय? रिंकूले जवाचे कपडे करत नाहीस काय?
अहो माय माय पोराले मी संध्याकाळीच सांगितलं उद्या नियाल द्या म्हणून रिंकूले. नियाल जाते ना तू, सगळंच करावं लागते माय. आता लेकरू आहे, लेकरूले करावं लागते. कोण करीन? आपण ना करू तर कोण करीन? आणि तुला सांगतो गंगूबाई, अशी कधी चाल आपण करून दिली का नाही तर आपले पोरं तशीच शिकतात. पण मी नाही, मी अशी चाल नाही पडू देत.
तेच तेच म्हणतो शांताबाई मी, सांग तूच अशी सवय चांगली आहे काय?
मी ना हो गंगूबाई, काही लोट नको घेऊ तू. चल गंगूबाई, माझ्या पोराचे फोन येऊन राहिले, त्याला सांगितलं मी तसं जाऊ नको म्हटलं घ्यायला, डबा घेऊन जा रिंकूच्या घरी फराळाचा. चल डबा काही काढला नाही अजून, येतो गंगूबाई मी.
येत नाही मनीषाले दिवाळीले तर पाहतोच मी आता. ना दिवाळीला न्यायला नाही ना साडी कपडे सगळं घ्यायला नाही, तर या नावाची गंगूबाई नको म्हणू म्हणा तू. तू काय समजली म्हणा सखूबाई? मग एक गुण पाहिले कुठे ते अजून?
नाही नाही, आता मला बरोबर आयडिया आली. माझ्या नवरा नांदी लागला होता ना राणीच्या, आणि काय म्हणते नाही नाही मी राणीसंग बोलत नसतं, राणीच्या घरी जात नसतं. थांब म्हणा आता. राजाजी कुठे गेले राजाजी?
राणी, मला सांगतो मग तू आली की मला फोन करजो. राजा, मी टाइम पडला तर संध्याकाळीच निघतो, आपण भेटू मग नेहमीच्या जागेवर.
ठीक आहे, ठीक आहे राणी. अरे बापरे, मला तर वाटते राणीचाच फोन होय.
ठीक आहे, ठीक आहे रिंकू, ठेवतो ठेवतो. सविता, काय झालं सविता? कोण चोरून चोरून गोष्ट ऐकू राहिली आमच्या इथून बहीण भावाच्या?
राजाजी, तुमच्या गोष्टी ऐकून मी काय करू सांगा तुम्हीच. कधीतरी मी तुमच्या बहीण भावाच्या गोष्टी ऐकल्या काय? आता ऐकू मी.
जाऊ दे सविता, आली का आई? आईला फोन केलता ना मी ये लवकर म्हणून. आली रे, आली रे राजा.
राजा, काय झालं रे राजा? गेला नाही का तू अजून रिंकूला नाही आले?
नाही ना, तुला फोन केला पहिले, तू म्हणस ना काही डबा देतो म्हणून फराळ पाण्याचा. पहिले तर तिची सासू बोलते म्हणत आण लवकर डबा दे.
राजा, फराळाचा डब्बा नाही आणि इकडून जाता जाताच काय करतो, तिच्या हाती गिफ्ट आणतो म्हणतो ना काहीतरी.
आई, ते मी पण काय आता, तो डबा आण पहिले फराळ पाण्याचा.
ठीक आहे, आलीच. राजाजी, एक काम करता तुम्ही, रिंकूताईसाठी एक गिफ्ट आणता ना, अजून एक गिफ्ट आणता राणीसाठी.
सविता, राणीसाठी गिफ्ट कोण कसं काय?
नाही नाही, कसं काय म्हणजे गिफ्ट दोन आणा तुम्ही. असं समजा आपल्याला दोन बहिणी आहेत. राजाजी, तुम्ही म्हणता ना राणीसोबत मी बोलत नसतो, राणीसोबत मी काही वेळ वाकडं काही संबंध येत नाही म्हणून, बस मग दोन गिफ्ट घेऊन येणार. अरे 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 राजाजी, कुठे कुठे झाले तुम्ही? थांबा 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 थांबा.
आई, आण लवकर आण डबा. आली आली रे राजा, आली.
राजा, हे घेतला डब्बा. थांब ना, कोणत्या वेळी घरी करून आला तू?
तुला माहित आहे का किती त्रास देऊन आली म्हणून सविता मला, तू नसले की किती सतावते म्हणून. दे लवकर डब्बा.
घे राजा, तुझ्या सासू समोर देतो, सासूला माहित झालं पाहिजे की भाऊ डबा घेऊन आला म्हणून. हा
ठीक आहे आई.
राजाजी, तुम्ही मला प्रश्नाचं उत्तर दिलंच नाही. तुम्हाला मला दोन गिफ्ट आणा म्हणून, आणता ना? कायचं गिफ्ट सविता? अरे राजा, सवितासाठी बी आणजो काही ना काही. कोणाला वाटते नवऱ्यानं बहिणीला दिलं तर बायकोला दिलं पाहिजे. घेऊन येतो, घेऊन येतो राजा.
आई, येतो मी.
राजाजी, आवाज नाही आला का तुम्हाला ऐकू? थांबा, बाहेर येतो मी सांगायला. सविता, आई थांबा तुम्ही, लय अर्जंट काम आहे आई मला, माझ्या जिंदगीचा प्रश्न आहे आई. ठीक आहे बापा, जाय मग, तो जिंदगीचा प्रश्न आहे तो, जाय बापा, जाय जाय. राजाजी थांबा तुम्ही. राजा मंडळी, काही ना काही सुरूच राहते, पण तुम्ही शांतपणे साथ द्या. व्हिडिओ पूर्ण पहा, नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा. शांताबाई तुमच्यासाठी नवीन नवीन व्हिडिओ आणते हो.
चला मग आपण काही जणांची नावं घेऊ. खूप नावाच्या कमेंट आलेल्या आहेत. शांताबाई गावाला गेली होती दोन तीन दिवस, शांताबाई व्हिडिओ टाकला नाही, तरी पण शांताबाई गावावरून येऊन व्हिडिओ टाकत आहे. चला मग विनोद मास्कर, आरती शिंदे, प्रियंका वानखडे, पूजा सोईतकर, अर्चना सवई, संगीता ठाकूर, निकिता मराठे, पुष्पा पवार, दमयंती चव्हाण, साहेबी शेख, चंद्रकला, चंदा खापरे बदलापूर, पद्मजा पाठक. चला मग माया बहीण आले म्हणतो व्हिडिओ सोडून देऊ नका, प्लीज व्हिडिओ पूर्ण पहा. चॅनल सबस्क्राईब केल्याशिवाय सोडू नका. शांताबाईले तुमचीच साथ आहे हो. शांताबाईचे लवकर लवकर सबस्क्राईब वाढा. चला मग भेटू आपण नवीन विषयासोबत नवीन भागात.